कर्जत तालुक्यात गोवंश हत्या आणि गोवंश यांची चोरी करण्याच्या घटनात वाढ झाली आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी धोत्रे परिसरातून जनावरे यांची तस्करी केली जात होती. त्यावेळी धोत्रे गावातील तरुणांनी गोवंश चोरून पळ काढण्याच्या तयारीत असताना पाठलाग सुरू केला. शेवटी त्या गोरक्षक तरुणाचा मोठा तांडा मागे लागलेला बघून गुरे चोरणारे घाबरले आणि आपल्या गाडीवरील ताबा सुटल्याने गाडी खड्ड्यात कोसळली. दरम्यान या अपघातात 3 जनावरं मृत्युमुखी पडली असून या गाडीचे चालक स्थानिक तरुणाच्या जिगरबाज कामगिरीमुळे पकडला गेला आहे, तर दोघे पळून जाण्यात यशस्वी ठरले आहेत. या अपघाताची आणि गोवंश तस्करी करणाऱ्या घटनेची माहिती कर्जत पोलीस ठाणे अंतर्गत कशेळे येथील पोलीस आउटपोस्ट येथे देण्यात आली. कर्जत पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात येतोय. गाडीचा चालक आणि गाडी हे कल्याण येथील असून त्या सर्व 5 जनावरं यांची तस्करी करून त्या जनावरे यांना कत्तलीसाठी नेले जात असल्याचं सिद्ध झालंय. धोत्रे आणि धोत्रेवाडी गावातील त्या सर्व तरुणांचे कौतुक बजरंग दलाचे कुलाबा जिल्हाध्यक्ष साईनाथ श्रीखंडे यांनी केले आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.